तर आज आपण काळ या घटकाविषयी माहिती पाहणार. क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली याचा बोध होतो त्यास काळ म्हणतात. म्हणजे ज्या क्रियापदावरून काळाच्या वेगवेगळ्या प्रकाराचा, भागाचा बोध होतो त्याला आपण काळ असं म्हणतो. आता काळाचे आपण प्रकार पाहू. काळाचे मुख्यतः तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे वर्तमान काळ. क्रिया सध्या चालू आहे किंवा घडत आहे याविषयी माहिती ज्या क्रियापदावरून होते त्याला वर्तमान काळ असं म्हणतात. आदित्य अभ्यास करतो, तो सध्या अभ्यास करत आहे, म्हणजे सध्या वर्तमान काळ चालू आहे. मी पाठ शिकवत आहे, म्हणजे सध्या जी क्रिया होत आहे त्याविषयी माहिती जी असते ती वर्तमान काळामध्ये असते. म्हणजेच आता घडणारी जी माहिती आहे, आता घडणारी जी क्रिया आहे ती वर्तमान काळामध्ये असते. दुसरा प्रकार आहे भूतकाळ. जी क्रिया घडून गेलेली, पूर्वी झालेली किंवा घडून गेलेली आहे त्याचा वापर हा भूतकाळामध्ये. म्हणजेच आदित्यने अभ्यास केला, मी जेवण केले, जी क्रिया पूर्ण झालेली आहे किंवा पूर्वी घडून गेलेली आहे तिला आपण भूतकाळ असं म्हणतो. तिसरा आहे भविष्यकाळ. क्रिया पुढे घडणार आहे किंवा होणार आहे हे ज्यावरून समजते तो काळ म्हणजे भविष्यकाळ. उदाहरणार्थ आदित्य अभ्यास करेल, आदित्य हा अभ्यास करणार आहे, पुढच्या काळामध्ये जी क्रिया होणार आहे त्यासाठी भविष्यकाळ आपण वापरतो. आता आपण वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यांची आणखी एक उदाहरण पाहू, समजून घेऊ. सुनील व्यायाम करतो, वर्तमान काळ. भूतकाळात सुनीलने व्यायाम केला, भविष्यकाळात सुनील व्यायाम करेल. म्हणजे वर्तमान काळात करतो, भूतकाळात केला, भविष्यकाळात करेल. त्याच पद्धतीने काही शब्द किंवा काही परिस्थिती तेव्हा कोणता काळ होईल हे आपल्याला समजेल. जसं की वर्तमान काळामध्ये आज, आता, सध्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जेव्हा घडतात तेव्हा वर्तमान काळ होतो. दुसरा आहे भूतकाळ, म्हणजे पूर्वी घटना घडलेली आहे, उद्या घडेल किंवा परवा घडेल.
त्यावेळेस भूतकाळ होईल. भविष्यकाळ काही वेळाने, उद्या, परवा, भविष्यामध्ये जी घटना घडणार आहे त्या वेळेस भविष्यकाळ. म्हणजेच आता घटना घडली वर्तमान काळ, पूर्वी घडली भूतकाळ आणि पुढे घडणार आहे तर भविष्यकाळ. अशा पद्धतीने आपण काळाचे तीन प्रकार पाहिले. या काळावर आधारित काही प्रश्न आपल्याला येणार आहेत, त्या प्रश्नाविषयी आपण माहिती बहुपर्यायी या घटकावर कोणकोणते प्रश्न येऊ शकतात याची माहिती घेणार आहोत. पहिलं आहे वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. वर्तमान काळी खालील दिलेल्या चार वाक्यापैकी कोणतं वाक्य हे वर्तमान काळी आहे हे आपल्याला पाहायचे. ताईने चित्र रेखाटले नाही, ताईने चित्र रेखाटत असेल हे पण नाही, ताई चित्र रेखाटेल हे सुद्धा नाही, ताई चित्र रेखाटते, सध्या रेखाटते, तर हे वाक्य हे वर्तमान काळामध्ये. दुसरं आहे वाक्याचे काळाचे योग्य क्रियापद शोधा. यामध्ये भूतकाळ दिलेला आहे. उठतो वर्तमान काळ, उठला भूतकाळ, उठेल भविष्यकाळ, उठत असतो. म्हणजे यातील उठला हे क्रियापद हे भूतकाळी क्रियापद आहे. तिसरं आहे भविष्यकाळी क्रियापद वापरा. भविष्यकाळी क्रियापदामध्ये पहिलं वाक्य आहे संतोष मामाच्या गावाला जातो, होणार नाही, गेला होणार नाही, जा होणार नाही. म्हणजेच संतोष मामाच्या गावाला जाईल, काही वेळानं क्रिया घडणार आहे, होणार आहे, म्हणजेच जाईल हे क्रियापद इथं योग्य ठरेल. दुसरं वाक्य आहे सुनील व्यायाम करणार आहे, नाही, होता हे पण होणार नाही, नाही हे पण होणार नाही, म्हणजेच असेल. क्रिया ही भविष्य काळामध्ये घडणार आहे, म्हणजे करेल, असेल. अशा पद्धतीनं आज आपण या पाठामध्ये काळ म्हणजे काय, काळाचे कोणकोणते प्रकार आहेत, काळामध्ये कोणकोणत्या कोणत्या काळामध्ये कोणते शब्द येतात, क्रिया कशी घडते, त्यासोबतच त्यावर आधारित प्रश्न प्रकार कसे आपल्याला येऊ शकतात याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.